बाराहाळीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. बाराहाळी साहित्यरत्न लोकशाहीर डॉ अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती ऑगस्ट चोवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. अण्णाभाऊंनी फकीरासह अनेक साहित्यकृतींतून शेतकरी, कामगारांच्या व्यथा मांडून समाजाला दिशा दिली. या सोहळ्यास जीवन देशमुख, राजन देशपांडे, हणमंत वाडीकर, सखाराम गुरुजी वाघमारे, व्यंकट पाटील उमाटे, पांडुरंग सावकार महाजन, व्यंकट वळगे, धोंडीराम पाटील अस्वले, अंतेश्वर कोलेवाड, सुभाष कांबळे, जाकीर शेख, राहुल पाटील उमाटे, दिलीप पाटील उमाटे, मगदूम शेख, खदीर तांबोळी, प्रभू गुरुजी, संपत गायकवाड सर, संजय सुगावकर, सचिन वाघमारे, रणजित बाराहाळीकर, गावकरी, व्यापारी, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने आदी मान्यवर उपस्थित होते. यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
शांततेत कार्य.
शांततेत कार्यक्रम पार पाडण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जयंती मंडळाचे अध्यक्ष बालाजी वाघमारे, उपाध्यक्ष माधव शिनगारे तर सूत्रसंचालन अमोल वाघमारे सर यांनी केले. न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे, मुखेड.
D J Ajinkya A D.